अत्तदीप भव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आपल्या सर्वांच्या हक्काच्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. आपल्याला हे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद महाराष्ट्र शासनाचं प्रसिद्धीपत्रक दिसत आहे. संदर्भ आहे शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार सव्वीस अधिसूचना. त्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पाचवीची आणि त्याचबरोबर आठवीची जी आहे ती परीक्षा बावीस दोन सव्वीस रोजी राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी घेण्यात येणार आहे आणि सदर परीक्षेचे प्रवेशपत्र हे मंगळवार दिनांक तेरा एक सव्वीस रोजी दुपारी साडेतीन वाजता संबंधित शाळेच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. मुख्याध्यापकांनी प्रवेशपत्राची प्रिंट काढून तत्काळ सर्व परीक्षार्थ्यांना वितरित करावे. सर्व परीक्षार्थी व पालक यांनी शाळा मुख्याध्यापकाकडून प्रवेशपत्र प्राप्त करून घ्यावे असे आवाहन करण्यात येत आहे. तर आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की आपण हे जे प्रवेशपत्र आहे ते कशा पद्धतीने डाउनलोड करू शकतो. तर चला वळूयात आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरकडे आणि तिथे नेहमीप्रमाणे टाईप करूयात पाचवी शिष्यवृत्ती. इथे आपल्याला पहिली लिंक येईल P U P P S S, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर शिष्यवृत्ती परीक्षा सव्वीस न्यू जे फ्लॅश होते त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे दोन टॅब दिसेल आपल्याला, पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षा सव्वीस करिता इथे क्लिक करा, यावर क्लिक करायचं आहे. इथे जी पॉपअप विंडो येईल त्याला आपल्याला येस करायचं आहे. त्यानंतर इथे शाळा लॉग इन जी पहिली टॅब दिसेल त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला शाळा लॉग इन करून घ्यायची आहे. पुन्हा एक पॉपअप विंडो येईल, त्याला आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. वरती हिरवी पट्टी लॉग इन सक्सेसफुली, इथे आपलं लॉग इन झालेलं आहे. त्यानंतर आपण त्याला स्क्रॉल जर केलं तर इथे आपल्याला दिसते बघा सक्सेसफुली रजिस्टर्ड स्टुडंट लिस्ट. आपण जे काही विद्यार्थी नोंदणी केली असेल ती लिस्ट आहे पाचवी आणि आठवी, दोन निळ्या टॅबमध्ये दिसत आहे. इथं आहे पाचवी पाचवी ऑल ॲडमिट कार्ड, म्हणजे एकाच वेळेस आपण हे सगळ्यांचे सुद्धा काढू शकतो. किंवा इथे आपल्याला खाली दिलेलं आहे बघा सिरियल नंबर आणि ती विद्यार्थ्यांची माहिती इथे आलेली आहे सगळी. आता इथे आपण त्याचे ॲडमिट कार्ड इथं पाहू शकतो.
किंवा इथे प्रिंटसुद्धा त्याची घेऊ शकतो वैयक्तिकरित्यासुद्धा, जे आपल्याला योग्य वाटेल ते. इथे व्ह्यूवरती जर आपण क्लिक केलं तर अशा पद्धतीने त्याचं आपल्याला ॲडमिट कार्ड इथे दिसणार आहे. त्याला स्क्रॉल केलं तर इथे प्रिंटवरती आपण क्लिक करू शकतो. इथे उजव्या हाताकडे जे आपल्याला तीन डॉट दिसते त्याला आपण क्लिक करू शकतो आणि सेव्ह ॲज पी डी एफमध्ये त्याला आपण सेव्ह करू शकतो. हे झालं आपण विद्यार्थ्याचं वैयक्तिक जे आहे डाउनलोड करू शकतो. पद्धत आहे ती म्हणजे इथे आपल्याला ऑल ॲडमिट कार्डवरती आपण इथे क्लिक करायचे आहे. सगळे इथे ॲडमिट कार्ड्स आपल्याला दिसणार आहेत. तर सगळ्यात खाली स्क्रॉल करत जायचं आहे, प्रिंटवरती क्लिक करायचं आहे आणि जे काही आपले ॲडमिट कार्ड असेल ते इथं आपल्याला दिसतील. त्यानंतर पुन्हा एकदा इथे उजव्या कोपऱ्यात क्लिक करायचं आहे, save as P D F करायचं आहे, सेव्ह करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपले हे ॲडमिट कार्ड जे आहेत ते सेव्ह सक्सेसफुली झालेले आहेत. इंटरनल स्टोअरला ते सेव्ह झालेले आहेत, तिथून आपण त्याची प्रिंट काढू शकतो. तर या छोट्याशा व्हिडिओमध्ये एवढंच. भेटत पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय तंत्रज्ञान.